ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
बांदा दाणोली मार्गावर ओटवणे तिठा येथे कोल्हापूरवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. लोखंडी प्लेट व स्टील ट्यूब वाहतूक करणारा हा ट्रक अपघातग्रस्त झाला असून सुदैवानं यात कोणालाही हानी झाली नाही. या ठिकाणी असणारा मोठा चढाव, रस्त्यावरचे खड्डे आणि गाडीत असलेला ओव्हरलोड माल यामुळे चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या चढावावर वाहन आवरण्याचा प्रयत्न करत असताना ट्रकची समोरील दोन्ही चाकं जमिनीपासून तब्बल दहा फूट वर उचलली गेली. काही क्षण वाहन हवेत लटकलं. मागील बाजूस असलेला लोखंडी माल खाली घसरून जमिनीवर आल्यानं वाहन मागे सरकलं नाही किंवा पलटी झालं नाही. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. दैव बलवत्तर म्हणून या अपघातात चालक सुखरूप बचावला. घटनेनंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. जेसीबीच्या सहाय्यानं लोखंडी साहित्य बाजूला करून अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या कडेला करण्याचं काम सुरू होतं. येथील ग्रामस्थांनी यावेळी मदतीसाठी पुढाकार घेतला.